महायुती सरकारनं गेल्या वर्षभरात महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत विकास पोहोचवण्याचा प्रयत्न केला असून विकास आणि लोककल्याणाच्या आड कोणताही अडथळा येऊ दिला नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातल्या महायुती सरकारच्या वर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर ते आज वार्ताहरांशी बोलत होते. शेतकऱ्यांना मोफत ऊर्जा देण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी आमच्या सरकारनं केल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं.
आज सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे मी शतशः आभार मानतो. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी मी शपथ घेतली होती. महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि दोनशे बत्तीस जागा आम्हाला मिळाल्या. आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. महाराष्ट्राचं प्रशासन हे एका इन्स्टिट्यूशन सारखं बिल्ड करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. विकासाची कामं आणि लोककल्याणाच्या योजना या दोन्हीमध्ये कुठेही खंड पडू दिलेला नाही. सगळ्या लाडक्या बहिणीची योजना असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी काही मुफ्त ऊर्जा देण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत.